कधी कधी एखादी व्यक्ती गायब होते आणि आपण म्हणतो, कदाचित कुठेतरी गेली असेल. पण जेव्हा दिवस जातात, आठवडे जातात आणि अजूनही ती परत येत नाही, तेव्हा प्रत्येक फोनची रिंग, प्रत्येक दाराची बेल आशा आणि भीती दोन्ही बनून वाजत असते. ऑगस्ट 2025, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यात घावनळे गावातील एक 17 वर्षाची मुलगी दीक्षा बागवे अचानक गायब झाली. कुटुंबाला वाटलं कदाचित ती रागात घराबाहेर गेली असेल. पण दिवस गेले आणि ती आली नाही. 58 दिवसांनी मात्र तिचं नाव पुन्हा बातम्यांमध्ये आलं, पण एका शवाच्या रूपात. दीक्षा बागवे साधी, अभ्यासू आणि शांत स्वभावाची मुलगी. ती घावनळे गावात आपल्या आईवडिलांसोबत आणि भावासोबत राहत होती. 11वीत शिकणारी आणि सगळ्यांच्या मते गावातली गुणी मुलगी. स्वप्न होतं मोठं काहीतरी करण्याचं, पण तिच्या आयुष्याच्या एका पानावर एक वाईट काळ, एक संकट हळूहळू जवळ येत होतं. तिच्या ओळखीचं नाव होतं कुणाल कृष्णा कुंभार, 22 वर्षाचा युवक, शेजारील गावचा. दोघांची ओळख एक कॉलेज फंक्शनमधून झाली होती. सुरुवातीला ओळख, मग मैत्री आणि मग कुणालच्या मनात एकतर्फी प्रेमाचं बीज रुजलं. दीक्षाला त्याच्यात तसा रस नव्हता. ती त्याच्याशी सभ्यपणे वागत होती, पण अंतर राखत होती. कुणाल मात्र त्या नम्रतेला प्रेम समजत होता. 2 ऑगस्ट 2025चा दिवस. सकाळी दीक्षा कॉलेजसाठी घराबाहेर पडली. आईनं विचारलं, लवकर ये ग, संध्याकाळी बाजारात जायचं आहे. ती हसली आणि म्हणाली, हो ग आई, 2 वाजता परत येते. पण ती कधी परत आलीच नाही. दिवस उलटत गेले. फोन लागत नव्हता. कुटुंबियांनी सगळीकडे शोध घेतला. नातेवाईक, मित्र, कॉलेज, कुठेही ती नव्हती. पोलिसांकडे तक्रार दाखल झाली. 17 वर्षाची मुलगी बेपत्ता. पण सुरुवातीला प्रकरण जास्त गंभीर वाटलं नाही. गावात कुजबूज सुरू झाली. कुठे पळाली का, कोणासोबत, एखाद्या मित्रासोबत गेली असेल का? पण बागवे कुटुंबाच्या चेहऱ्यावर फक्त एकच प्रश्न होता, माझी मुलगी कुठे आहे? 58 दिवस झाले होते. पोलिसांकडे फारसा धागा नव्हता. पण अचानक एक शेतकरी वाडोस गावाजवळील जंगलात काम करत असताना त्याला काहीतरी विचित्र वास आला आणि जमिनीत काहीतरी वेगळं दिसलं. तर जवळ गेला आणि पाहिलं, अर्धवट पुरलेलं शरीर. पोलिसांना बोलावण्यात आलं. फॉरेन्सिक टीम आली. काही दिवसात DNA रिपोर्टनं सगळं स्पष्ट केलं. तो मृतदेह दीक्षा बागवेचा होता. 58 दिवसानंतर तिचं कुटुंब तिच्या फोटोसमोर रडत होतं आणि म्हणत होतं, तू परत येशील असं वाटत होतं ग.
पोलिसांनी तपास पुन्हा सुरू केला. दीक्षेच्या कॉल रेकॉर्ड्समध्ये एक नाव वारंवार दिसत होतं, कुणाल कुंभार. त्याला ताब्यात घेण्यात आलं. पहिल्यांदा तो काहीच बोलला नाही, पण चौकशीत हळूहळू तो कोसळला आणि कबूल केलं, हो, मीच तिचा खून केला. कुणालचं म्हणणं होतं, मी तिच्यावर खूप प्रेम करायचो, पण ती मला दुर्लक्ष करू लागली. त्या दिवशी ती मला भेटायला आली होती. तिच्याशी बोलताना वाद झाला. ती म्हणाली, तू असं मागे लागणं बंद कर. आणि माझं डोकं फिरलं. एका क्षणाच्या रागानं कुणालनं तिचा गळा आवळला. ती बेशुद्ध पडली आणि काही वेळात सगळं संपलं. त्याने तिचं शरीर जंगलात नेऊन पुरलं आणि गावात येऊन जणू काही घडलंच नाही अशा शांततेने राहिला. 58 दिवस तो लोकांमध्ये फिरत होता, हसत होता, जेवत होता आणि तिचं कुटुंब दररोज तिच्या फोटोसमोर दिवा लावत होतं. कुणालला पोलिसांनी अटक केली. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला. तपास अजूनही सुरू आहे. दीक्षाच्या आईनं एका मुलाखतीत फक्त एवढंच म्हटलं, ती फक्त 17 वर्षाची होती. कोणाचं वाईट केलं नव्हतं, पण एका माणसाच्या हट्टानं आमचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं. एक एकतर्फी प्रेम, जे प्रेम नव्हतं, ती फक्त मालकी होती आणि त्या मालकीच्या वेडेपणानं एका मुलीचा श्वास थांबवला. दीक्षा आता नाही, पण तिची कहाणी एक प्रश्न विचारते, आपण नकार स्वीकारायला का शिकत नाही? आणि जेव्हा आपण ते शिकत नाही तेव्हा कोणाचं आयुष्य संपतं आणि कोणाचं आयुष्य तुरुंगात जातं. ही होती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दीक्षा बागवे हत्या कहाणी. एक 17 वर्षाची मुलगी, जिचं स्वप्न जगण्याचं होतं, पण कोणीतरी ते स्वप्न कायमचं विझवलं. प्रेम म्हणजे स्वीकार आणि स्वातंत्र्य, जबरदस्ती नाही. आज अनेक तरुण मुलं मुली नकार स्वीकारू शकत नाहीत. त्यांना वाटतं ती माझी नाही तर कोणाचीच होऊ नये. ही भावना प्रेम नाही, मालकीभाव आहे. आणि हाच मालकीभाव जेव्हा राग, इगो आणि अपमानात बदलतो तेव्हा अशा घटना घडतात. प्रेमात अपयश स्वीकारायला शिकणं हे आयुष्यातलं मोठ्या विजयासारखं असतं. पण जो नकार स्वीकारू शकत नाही तो प्रेम नाही, तो अहंकार दाखवतो. आणि दीक्षा बागवे प्रकरणासारख्या घटना आपल्याला आठवण करून देतात की एकतर्फी प्रेम जर समजून न घेतलं तर ते फक्त हृदय तुटण्यापेक्षा जीवन उद्ध्वस्त करतं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.